नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. रमा दरीत पडल्यामुळे आता अक्षय समोर भयानक सत्य आलेले असते आणि आता रमाच्या त्या चिठ्ठ्यासुद्धा अक्षय समोर आलेल्या असतात. डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की नाही रमा, मी त्या चिठ्ठ्या वाचणार नाही, जोपर्यंत तू माझ्यासमोर येत नाही ना मी त्या चिठ्ठ्या वाचणार नाही. आणि का मी लेट आलो रमा तुझ्याकडे, माझं काय चुकलं? आणि लगेचच आता आपण रमाला भेटण्यासाठी कसे सनसेट पॉईंटला जात होतो आणि त्याच वेळेस तो माणूस अक्षयला फुलं घेण्यासाठी कसा तो विनवण्या करत होता, तेव्हा आता घाई झाली म्हणून नाही नको असे म्हणत अक्षय कसा रमाला भेटण्यासाठी सनसेट पॉईंटवर गेला आणि रमा आपल्याकडे येत होती त्यावेळेस पाठीमागून कशी गाडी आली आणि आपण कसे रमाला बाजूला केले हे सगळं आता रा अक्षयला आठवतं. आणि आता रमाला वाचवताच अक्षय म्हटलेला असतो की रमा तू ओके आहेस ना? हसतच रमा म्हणते की हो मी ओके आहे, पण तुम्ही जर आला नसतात ना तर काय झालं असतं काय माहिती, तुम्ही आलात म्हणून मी ओके आहे. अक्षय म्हणतो ए रमा काहीही काय बोलतेस? तेव्हा आता आपण जर फुलं घेण्यासाठी थांबलो नसतो आणि आपण जर वेळेवर रमाला घ्यायला गेलो असतो तर कदाचित ती गाडी यायच्या अगोदर आपण तिथे पोहोचलो असतो आणि हे घडलंच नसतं, असं आता विचार मनात येऊन अक्षय खूप पस्तावा करत असतो. तेव्हा आता आजीने जर आपल्याला घरी बोलावले नसते तरी सुद्धा हे झालं नसतं असे आता अक्षय विचार करतो. आणि आजीने आपल्याला कसा फोन केला आणि ती मधुमती घरी आली आणि तिने सगळ्यांच्या नाकात दम आणून ठेवला असे म्हणत आजीने आपल्याला फोर्स करून कसे भो घरी बोलावली हे देखील आता अक्षयला आठवत असतं. आणि आपण जर आजीने आपल्याला फोर्स केला आणि घरी गेलो नसतो तर आपण रिसॉर्टमध्ये रमासोबत आता मसाज करत असतो हे देखील आता अक्षयला समजतं. ते सगळं आठवून अक्षय विचार करतो की नाही नाही, जान्हवी वहिनी माझी समजूत घालण्यासाठी मुद्दाम मला ह्या चिठ्ठ्या दाखवतात आणि माझं मन वळवण्याचा प्रयत्न करतात, नाही नाही मला रमाला बघितलंच पाहिजे असे म्हणत आता अक्षय उठून जाऊ लागतो. पण तेवढ्यात अक्षयला सलाईन जोडलेलं असतं. सलाईनची नळी काढून अक्षय उठून आता बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात आता रमाकांत तिथे येतो आणि अक्षयला थांबवतो. तर अक्षय म्हणतो की नाही नाही, माझी रमा सुखरूप आहे ना, मला रमाकडे जायचंय, आत्ताच्या आता काका मला रमाकडे घेऊन चल. रमाकांत आता अक्षयला समजावू लागतो. अक्षय आता काही ऐकायला तयारच नसतो. इकडे आता त्या दरीत पडलेल्या रमाला शोधण्यासाठी पाटील इन्स्पेक्टर आनंद आभ्या सगळेजण आता खाली त्या झाडाझुडपात रमाला शोधत असतात. मोठमोठ्याने आभ्या आनंद रमाला हाका मारत असतात. तेवढ्यात आता आनंदला रमाच्या कानातलं तिथे आता गळून पडलेलं दिसतं आणि पटकन आनंद हा पाटील इन्स्पेक्टर आणि आभ्याला बोलावतो आणि त्या कानातलं उचलून घेतो. आणि एवढ्यात आता आभ्याची नजर शेजारीच असलेल्या दगडाकडे जाते. त्या दगडाला खूप सारं रक्त लागलेलं असतं आणि ते बघून आनंद आणि आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो.
तर आता पाटील इन्स्पेक्टर लगेचच ते दगडावरचे रक्त बघतात आणि त्यांनाही मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर आनंद आणि आभ्याला म्हणतात मी की मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, पण प्लीज तुम्ही ती अक्षय मुकदमांना सांगू नका. तेव्हा आता आनंद म्हणतो की प्लीज इन्स्पेक्टर सांगा ना, मी नाही सांगणार. तेव्हा वर उंचावर बघत पाटील इन्स्पेक्टर म्हणतो की जर एखादी व्यक्ती यां इतक्या उंचावरून जर खाली पडली ना तर तिची वाच वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. ते ऐकून आनंद आणि आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा मुकादम, पुढे घनदाट जंगल आहे, तिकडे आपण जाऊ शकत नाही आणि एखादी जर व्यक्ती एवढी उंचावरून पडली तर प्राण्यांनी तिला घेऊन सुद्धा गेलं असेल तर प्लीज. आनंद आणि आभ्या म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब असं बोलू नका. तर आता इन्स्पेक्टर म्हणतात की अहो समोरचं हेच चित्र आहे. तेव्हा पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हे सत्य आहे आणि तुम्ही प्लीज अक्षय मुकदमाला काही सांगू नका. तेव्हा आता लगेचच विचार करून आनंद म्हणतो की अभ्या, अक्षयला यामधलं काही सांगायचं नाही बरं का. इकडे आता डॉक्टर येऊन अक्षयला तपासतात आणि अक्षय आता रमाच्या आठवणीत सगळा वेळ आणि सगळे विचार अक्षयचे आता रमाचे कडे लागलेले असतात आणि अक्षयला खूप ट्रेस येत असतो. तेव्हा डॉक्टर अक्षयला तपासून म्हणतात की अक्षय मुकादम तुम्ही एवढा ट्रेस घेऊ नका. आणि अक्षयला तपासून इंजेक्शन देत डॉक्टर बाहेर येतात. तर आई आजी ही डॉक्टरांना अक्षयची विचारपूस करते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की आत्ताच मी त्यांना इंजेक्शन दिलंय, तेव्हा आता त्यांना आराम करू द्यात. डॉक्टर म्हणतात की झाल्या प्रकाराचा त्यांना खूप ट्रेस आलाय आणि नुकत्याच एका सर्जरीतून आत्ता ते बाहेर आलेले आहेत. काळजी करत आई आजी म्हणते की डॉक्टर आता त्याच्या पेनवरती काही परिणाम तर नाही होणार ना? डॉक्टर म्हणतात की आत्ता मी काहीच सांगू शकत नाही, मी फक्त तुम्हाला एवढाच सल्ला देईल की यापुढे त्यांना कुठल्याही प्रकारचा तुम्ही मानसिक त्रास देऊ नका आणि कुठल्याही प्रकारचा ट्रेस त्यांचा मेंदू आता पेलवू शकणार नाहीये. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. जान्हवी सीमा ते ऐकून आता थक्क झालेले असतात आणि जर पुन्हा अक्षय मुकादम डिप्रेशनमध्ये गेले तर पुन्हा ते स्वतःच्या पायावर कधीच उभा राहू शकत नाही, हे भयानक सत्य आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. ते ऐकून आई आजी सगट सीमा आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो, कारण त्यांना काही कळणार सुद्धा नाही आणि त्यांचा मेंदू त्यांना कुठल्याही प्रकारचा मग सिग्नलच देणार नाही आणि त्यामुळे त्यांना काहीच कळणार नाही असं आता डॉक्टरांनी सगळ्यांना सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता अभ्या आणि आनंद तिथे आलेले असतात आणि तेवढ्यात आता सीमाचे लक्ष अभ्या आणि आनंदकडे जाते. तेव्हा पटकन सीमा पुढे येत म्हणते की अभि आपली रमा काही कळलं का, पटकन सांग अभि पटकन. रमाकांत आता अभ्या आनंदकडे बघत म्हणतो की अरे तुम्ही बोलत का नाहीयेत, आपली रमा सापडली का अभि? तर पुन्हा स दोघेही शांत असतात.
आई आजीला आता भीती वाटते. आई आजी म्हणते की अरे तुम्ही बोलत काय नाही, बोला ना पटकन, रमाचा काही तपास लागला की नाही? तेव्हा आता आभ्या डोळ्यात पाणी आणत म्हणतो की सापडेल ना आपली रमा, अजून सापडली नाहीये पण सापडेल, असे म्हणत आता आभ्या सीमाला देखील समजावू लागतो. आभ्या म्हणतो की मोठी आई तू काही काळजी करू नकोस, आपली रमा नक्की सापडेल. तर आता मी आतमध्ये आहे, तुम्हाला जर काही लागलं तर मला बोलवा, असे म्हणत सीमा पुन्हा आतमध्ये जाते. तर आता इकडे रमाकांत आभ्याकडे येतो आणि म्हणतो की अभिजित काय झालं, तू आमच्यापासून काहीतरी लपवतोय का आणि तुला काही समजलंय का? तेव्हा आता आभ्याला काय सांगावे नाही काय नाही कळत नसतं. आभ्या रमाकांतला सगळी हकीकत सांगत म्हणतो की बाबा अक्षय रमाला खूप उंचावरती त्या पुलावर घेऊन गेला होता आणि तिथूनच रमा खाली पडली आणि एवढे उंच होतं की तिथून वाचण्याची खूप शक्यता कमी आहे. तेव्हा आता रमाकांतला मोठा धक्का बसतो आणि रमाकांत म्हणतो की नाही नाही अभि, असं कधीच होणार नाही. तेव्हा आभ्या म्हणतो की असंच झालंय बाबा, पाटील इन्स्पेक्टरने सुद्धा सगळं इन्व्हेस्टिगेशन केलं. तेव्हा ते ऐकून आता सीमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो, कारण पाठीमागून आभ्याचे बोलणे सीमाने आता ऐकलेले असते. तेव्हा आता आभ्या म्हणतो की पोलिसांनी सांगितलं रमा आता या जगात नाहीये, याची तुम्ही मानसिक तयारी करा आणि त्यासाठी तुम्ही हे आता ॲक्सेप्ट करायची सुद्धा तुमच्या मनाची तयारी करा. आणि आभ्याचे ते बोलणे ऐकताच सीमाला तिसरा मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि ते ऐकताच आता क्षणात हात पायातला सगळा जीव जाऊन रमाकांत हा अभि असे म्हणत खाली बसतो. तर तेवढ्यात पाठीमागून सीमा म्हणते की काय आता हा अभि काय म्हणाला? तेव्हा आता आई आजी जान्हवी सगळे जण आता सीमाकडे बघू लागतात. तेव्हा आता सीमा म्हणते की अभि रमा आपल्यात नाही म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? तेव्हा आता जान्हवी सुद्धा म्हणते की अभि तू काय बोलतोयस? इकडे आता माहीला लग्न करायचं नसतं तेव्हा बुलेटवरून माही आता घरून पळून आलेली असते, हेल्मेट घालून टी शर्ट घालून. आता मॉडर्न माही ही रमासारखी दिसत असते आणि एका ठिकाणी येऊन आता माही तिची गाडी थांबवते आणि एवढ्यात आता माही तिचा मोबाईल काढून नीलला फोन लावते आणि म्हणते की नील कुठे यार? आणि फाडफाड नील सोबत आता माही ही इंग्लिशमधून बोलते. नील म्हणतो की हो मी येतोयच. तेव्हा आता माही म्हणते की व्हॉट, अरे तू अजून घरातून निघालाच नाही, what a crazy, अरे तू मला म्हणालास म्हणून मी घरातून बाहेर पडली. आणि लगेचच नील म्हणतो की माही कम डाऊन, तुला सांगितलं ना मी निघालोय. तर आता रमा ही एकदमच मॉडर्न म्हणजे माही ही एकदमच मॉडर्नमध्ये आता नीलसोबत बोलत असते. तर आता नील म्हणतो की हे बघ माही, आपल्या दोघांना जर तिने एकत्र बघितले ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तेव्हा तू एक काम कर, काही वेळ तू कुठेतरी टाइमपास कर. आणि लगेचच माहीच्या डोक्यात एक आयडिया येऊन माही आता एका डान्स क्लबमध्ये जाते आणि तिथे ड्रिंक्स करत माही आता भरपूर डान्स करत एन्जॉयमेंट करत असते. आणि पुन्हा आता दारूचे एकावर एक पेग मारत रमा म्हणजे माहीला नशा चढते.
त्या डान्स क्लबमध्ये माही आता डान्स करत असते. एवढ्यात आता माही डान्स करत असलेली बघून दोन मुलंही माही शेजारी येतात आणि डान्स करू लागतात. माही आता तिच्यामध्येच गुंगून गेलेली असते आणि आता त्या माहीला बघून ते दोन मुलं आता लगेचच माहीकडे वेगळ्या नजरेने बघू लागतात. तिकडे माही आता पुन्हा दोन ते तीन पेग मारते आणि आता त्यांच्याकडे बघत असते. पटकन आता एक मुलगा आता फोन लावतो, तेव्हा तो फोन आता दुसरीकडेच लागलेला असतो. तेव्हा ते दोन मुलं माहीसमोर येतात आणि म्हणतात की हा कुणाचा नंबर आहे. आणि आता इकडे रात्र होताच अक्षयला रमाची आठवण खूप येत असते. अक्षयला आता तिथे राहवत नसतं आणि पटकन सलाईनची नळी काढून अक्षय आता कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडलेला असतो आणि तोही रमाला शोधण्यासाठी. इकडे आता अक्षय बाहेर गेला आणि घरामध्ये अक्षय नसल्याचे बघून आनंद, जान्हवी, आभ्या सगळेजण अक्षयला घरामध्ये शोध शोधतात. तर आता अक्षय कुठेच नसतो. तेव्हा पटकन सगळेजण सीमाकडे येत म्हणतात की अक्षय कुठेच नाही, मी सगळीकडे शोधलंय. तेव्हा सीमाला देखील आता मोठा धक्का बसलेला असतो आणि आता रमाला शोधण्यासाठी अक्षय हा बाहेर पडलेला असतो. इकडे आता त्या डान्स क्लबमध्ये रमा म्हणजे माही ही ड्रिंक्स करून आता तिथलं बिल भरण्यासाठी क्रेडिट कार्ड त्या मॅनेजरकडे देते. तेव्हा तो मॅनेजर क्रेडिट कार्ड घेतो, पण ते क्रेडिट कार्ड चालत नसल्याचे आता माहीला सांगतो. तो मॅनेजर म्हणतो की क्रेडिट कार्ड चालत नाही, पेमेंट करण्यासाठी दुसरं काही ऑप्शन आहे का? तेव्हा आता माही म्हणते की एक मिनिट, आणि लगेच तिचा मोबाईल माही बाहेर काढते आणि फोनपेवरून ट्रान्झॅक्शन करू लागते, पण आता तेही होत नसतं. तेव्हा आता लगेच माही नीलला फोन करते आणि म्हणते कुठं आहेस तू, आत्ताच्या आत्ता मला तुझी गरज आहे इकडे. तर आता नील म्हणतो की माही अगं थांब, मी आत्ता येऊ शकत नाही. तेव्हा आता माही तिथेच अटकलेली असते. तर आता अक्षय हा आता रमाला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो आणि आता मॉडर्न माहीला बघून हीच आपली रमा असे अक्षय समजणार का, आणि माहीला आता रमा बनवून अक्षय कसे घरी घेऊन येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.